हे घ्या औषध, हे तुम्हाला हवेत उडवणारं विमान बनवेल. तो म्हणाला, मला वाटतंय ही गोळी नकली आहे. ती खूप चिडली आणि म्हणाली, ही गोळी नकली नाही, त्याचं काय आहे ना, पेट्रोलला पण एक ठिणगी लागते आग ओकण्यासाठी, पण तुमच्यात ती एक ठिणगी पण नाही आग पेटवण्यासाठी. तुमची विकेट आता पडली आहे, आता तुमचा मला काहीच उपयोग नाही, झोपा तुम्ही. असं म्हणून शीला रागाने रूममधून निघून गेली आणि हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसली. मग तिने थोडा विचार केला आणि मोबाईल उचलून कोणाचे तरी फोटोज बघू लागली. ते फोटोज एका तरुणाचे होते. फोटो बघता बघता तिने त्याला कॉल केला. त्याने फोन उचलला आणि तिला विचारलं, आंटी एवढ्या रात्री का फोन केला आहे? सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा शीला म्हणाली, सगळं काही ठीक आहे, मला तुझ्याकडे एक काम होतं म्हणून मी कॉल केला आहे. तर तो तरुण म्हणाला, एवढ्या रात्री माझ्याकडे काय काम आहे? त्याने आश्चर्यचकित होऊन विचारलं. शीला म्हणाली, खूप महत्त्वाचं बोलायचं होतं तुझ्यासोबत. तर तो म्हणाला, हा तर मग बोला ना. शीला म्हणाली, महत्त्वाचं काम आहे तर फोनवर कसं बोलता येणार? मला तुला एकांतात भेटायचं आहे. तेव्हा तो म्हणाला, मी तुमच्या घराच्या एरियात कामानिमित्त आल्यावर मोबाईल नंबर काय शेअर केला तर याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही मला कोणत्याही वेळेला कॉल करून बोलवाल. त्यावर शीला त्याला म्हणाली, मी तुझ्यावर प्रेम करते. तिच्या या बोलण्याने त्याला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. तो म्हणाला, थोडं वयाचं तरी भान ठेवा आणि आपण कामानिमित्त दोन तीन वेळा काय भेटलो, लगेच प्रेमात पडला माझ्या. शीला म्हणाली, हो आहे मी प्रेमात तुझ्या, बुडून गेली आहे अगदी. जर एखाद्याला प्रेमच करायचं नसेल तर ते वर्षानुवर्ष एकत्र राहिले तरी प्रेम होऊ शकत नाही, पण फक्त एक सेकंद पुरेसा असतो हृदयाची घंटी वाजायला. तेव्हा तो तिला म्हणाला, तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे का? तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तुमचं लग्न झालं आहे याचं तरी तुम्हाला भान आहे का? तेव्हा ती त्याला ओरडतच म्हणाली, मी तुला विचारत नाही, सांगत आहे. उद्या ठीक दोन वाजता माझ्या घरी यायचं, मी त्यावेळी एकटीच असते. तो तिच्यावर खूप भडकला आणि म्हणाला, मी तुम्हाला भेटायला वगैरे येणार नाही आणि आपलं अफेअर नाही की तुम्ही बोलवाल आणि मी येईन. मला इथून पुढे कॉल करायचा नाही. असं बोलून त्याने फोन कट केला. सकाळी शीलाचा नवरा ऑफिसला जायला निघाला होता. त्याने शीलाला आवाज दिला, शीला आल्यावर त्याने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, काही दिवसांपासून माझी तब्येत ठीक नाही. मला माहीत आहे तू माझ्यावर नाराज आहेस, पण तू काळजी करू नको. आपण डॉक्टरांकडून काही ना काही उपाय नक्कीच शोधून काढू. शीला तिच्या नवऱ्याला म्हणाली, मला माफ करा, रात्री मी तुमच्यावर जरा जास्तच रागवले, पण आता तुम्ही माझी काही काळजी करू नका आणि ऑफिसमध्ये मन लावून काम करा. शीलाच्या नवऱ्याने प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला आणि तिला बाय करून निघून गेला. दुपारी शीलाने कोणाला तरी फोन केला आणि विचारलं, सगळी तयारी झाली आहे ना? ठीक दोन तासानंतर घरी या आणि अजून एक, आल्यानंतर घराची बेल वाजवू नका, फक्त तीन वेळा गाडीचा हॉर्न वाजवा. रात्री शीलाचा नवरा घरी आला आणि त्याने पाहिलं की दरवाजा उघडाच होता. आत आल्यावर त्याने बघितलं की बेडरूमचा दरवाजा सुद्धा उघडा होता. तो मोठमोठ्याने शीलाला आवाज देऊ लागला, पण ती कुठेच नव्हती. मग शीलाचा नवरा तिला बघण्यासाठी त्यांच्या खोलीत गेला. त्याने इकडे तिकडे बघितलं तर ती तिथेही नव्हती. तो बाथरूममध्ये वाकून बघत होता. तेवढ्यात शीलाने मागून त्याच्या डोक्यात जोराचा वार केला आणि तो बाजूच्या असलेल्या बेडवर पडला. तो वेदनेने खूप विव्हळत होता आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, हे काय केलं शीला? ती म्हणाली, प्रेमाचे कितीतरी ऋतू आले आणि गेले, पण मी तुझ्यात ते प्रेम कधीच बघितलं नाही जे मला हवं होतं. मी मात्र प्रेमासाठी आसुसले होते, शरीर सुखासाठी मी तडफडत होते, पण आता मला तुझा काहीच उपयोग नाही. त्यामुळे तू जिवंत राहिलास किंवा नाही मला काहीच फरक पडणार नाही. आणि तिने चाकूने त्याचा गळा कापला. तेवढ्यात एक गाडी तिच्या घरासमोर येऊन थांबली. त्या गाडीने तीन वेळा हॉर्न वाजवला. ती धावतच बाहेर आली आणि तिने माणसांना तिच्या नवऱ्याची डेड बॉडी घेऊन जायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी तो तरुण शीलाच्या घरी आला. त्याने डोअरबेल वाजवली. शीला हॉलमध्येच त्याची वाट बघत बसली होती. ती त्याला म्हणाली, आतमध्ये ये, दरवाजा उघडाच आहे. तो आतमध्ये आला. त्याचं नाव यश होतं. ती त्याला म्हणाली, आता आत आलाच आहेस तर दरवाजा बंद करून घे. यशने दरवाजा बंद केला आणि तिला म्हणाला, तुम्ही असं सारखा सारखा फोन केल्यावर मला यावं लागलं, पण तुमचा माझ्याविषयी काहीतरी गैरसमज झाला आहे. मी तुमच्याशी थोडं फ्रँकली काय बोललो, तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ काढलात. शीला म्हणाली, ठीक आहे, त्यात एवढं नाराज होण्यासारखं काय आहे? मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत तिने यशचा हात पकडला. तिने त्याचा हात धरल्यावर त्याला तिचा खूप राग आला. यश म्हणाला, त्यासाठी खोलीत जायची काय गरज आहे? इथेही आपल्या दोघांशिवाय कोणीच नाही. तुम्ही इथेच माझ्यासोबत बोलू शकता. मला सांगा, तुम्हाला नेमका काय प्रॉब्लेम आहे? का एवढ्या काळजीमध्ये वाटताय? त्यामुळे तुम्ही काय बोलताय, कसं वागताय हे तुमचं तुमच्याच लक्षात येत नाही. तेव्हा शीला यशला म्हणाली, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे. मी खूप सिरियस आहे. तू अगोदर आतमध्ये तर चल, मी तुला सगळं काही सांगते. तू आत आला नाहीस तर तुला कळणारच नाही माझा प्रॉब्लेम. यशचा आता नाईलाज झाला होता. तो तिच्या मागे मागे तिच्या बेडरूममध्ये गेला. तिच्या रूममध्ये जाताच यशचे डोळेच फिरले, कारण तिची रूम खूप मोठी होती आणि महागड्या फर्निचरने सजवली होती. तो सगळीकडे नजर फिरवत तिला म्हणाला, काय काम आहे ते सांगा पटकन, मला माझ्या घरी जायचं आहे. तेवढ्यात यशची नजर चुकवून शीलाने त्याच्यावर स्प्रे मारला. तसं त्याला समोरचं दिसायचंच बंद झालं आणि तो अर्धा बेशुद्ध झाला. मग शीलाने त्याला बेडवर झोपवलं आणि त्याच्याकडून रात्रभर तिला हवं होतं ते करून घेतलं. तिने रात्रभर तिची शरीर भूक मिटवली. दोन दिवसानंतर अजून एकदा यशला शीलाचा कॉल आला. तेव्हा तो त्याच्या घरच्यांसोबत एकत्र नाश्ता करत होता, त्यामुळे त्याने तिचा कॉल कट केला. शीला त्याला सारखा सारखा कॉल करत होती आणि यश तिचा कॉल कट करत होता. हे बघून त्याचा भाऊ त्याला विचारू लागला, कोणाचा कॉल येतोय आणि तू कॉल कट का करतोयस? तेव्हा यश म्हणाला, काही खास नाही, माझ्या एका मित्राचा कॉल येत होता. पण तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक व्हिडिओ आला. तो व्हिडिओ बघताच यशच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तो व्हिडिओ शीला आणि यशचा होता आणि त्या रात्री जे काही त्या दोघांत झालं होतं ते सगळं त्या व्हिडिओमध्ये होतं. ते बघून त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. हे बघून यशची आई त्याला विचारू लागली, काय झालं यश, तू एवढा घाबरल्यासारखा का दिसतोयस? तो म्हणाला, मला एक अर्जंट काम आठवलं, मी निघतो. असं म्हणून तो घरातून बाहेर पडला आणि त्याने शीलाला कॉल केला. तिला विचारू लागला, तू माझ्यासोबत असं कसं वागू शकतेस? जे मी व्हिडिओमध्ये बघितलं आहे त्यातलं तर मला काहीच आठवत नाही. तेव्हा शीला म्हणाली की तुला आठवत नसेल, पण मला मात्र चांगलंच आठवतंय. आणि तुला माहीत आहे का, आपल्या नात्याबद्दल माझ्या नवऱ्याला सगळं काही कळालं आहे आणि त्यामुळेच तो मला घटस्फोट देऊन निघून गेला आहे. हे घर, सगळी प्रॉपर्टी, गाडी सगळं काही माझ्या नावावर आहे. इकडे यशला हे सगळं ऐकून घामच फुटला होता. त्याची आई लांबून त्याला पाहत होती. शीला त्याला म्हणत होती की आता इथे आपल्याला कोणतीच अडचण नाही, तू आत्ता लगेच माझ्याकडे ये आणि नाही आलास तर तुझा हा व्हिडिओ सगळ्यात अगोदर सोशल मीडियावर जाईल आणि सोशल मीडियावर गेला तर पोलिसांपर्यंत नक्कीच पोहोचेल.
आणि मग काय, तू त्यात पूर्णपणे अडकशील. कोणाला तोंड दाखवण्याच्याही लायकीचा राहणार नाहीस. तू पण आणि तुझी पूर्ण फॅमिली पण. यश तिला थांबवतच म्हणाला, तू असं काहीही करणार नाहीस. मी आता लगेच तुझ्याकडे येत आहे. असं म्हणत तो निघतच होता. तेवढ्यात त्याच्या आईने त्याला अडवलं आणि विचारू लागली, मी मगासपासून तुला बघते, तू खूप टेन्शनमध्ये आहेस. काही अडचण आहे का? यश त्याच्या आईला समजावत म्हणाला, आई काही नाही, माझ्या एका मित्राचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तिकडेच जातोय आणि तो निघून गेला. त्याची आई यशसाठी खूप काळजीत पडली होती. हे बघून यशचा छोटा भाऊ त्याच्या आईला म्हणाला, तू का एवढी काळजी करतेस? यश त्याच्या मित्राकडे गेला असेल, येईल इतक्यात. इकडे यश शीलाच्या घरी पोहोचला. दरवाजा उघडताच त्याला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण शीला नवरीच्या वेशात बसली होती आणि भटजी पूजेची तयारी करत होते. यशला बघून शीला म्हणाली, अरे वा, तू तर वेळेच्या आधीच आलास. हे बघ, माझी बहीणसुद्धा आली आहे आणि पंडितजीही. पंडितजी, तुम्ही तयारी सुरू करा. हे सगळं बघून यश विचारू लागला, हे काय चालू आहे सगळं? तेव्हा शीला त्याला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि म्हणाली की पहिली गोष्ट तर मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करते आणि दुसरी गोष्ट ही की माझा नवरा मला आता सोडून गेला आहे. ही सगळी प्रॉपर्टी, बंगला, गाडी या सगळ्याचं मी एकटी काय करू? त्यामुळे मी विचार केला की तुझ्याशी लग्न करून आपण दोघे या सगळ्याचे मालक होऊ आणि आनंदाने आयुष्य जगू. यश तिला म्हणाला, आतापर्यंत मी सगळं काही तुमच्या म्हणण्याप्रमाणे केलं, पण आता मी हे लग्न वगैरे नाही करू शकत. शीला म्हणाली, जर तू लग्न करण्यासाठी नकार दिलास तर त्यानंतर जे काही परिणाम तुला भोगायला लागतील त्याला जबाबदार मी नसेल. माझा नवरा तर मला सोडून गेला, मी तर एकटीच आहे, मला तर या सगळ्याचा काहीच फरक पडणार नाही. पण तुझं तर पूर्ण कुटुंब आहे आणि चुकून जरी तो व्हिडिओ बाहेर आला तर तू आणि तुझं कुटुंब जगाला तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहणार नाही. तर मग विचार कर. यश आता शीलाच्या जाळ्यात पूर्णपणे अडकला होता. त्याला आता शीलासोबत लग्न करण्याशिवाय काही पर्यायच राहिला नव्हता. लग्न झाल्यावर शीलाने यशला त्याच्या घरी घेऊन जायला सांगितलं. ती म्हणाली, लग्न झाल्यावर मोठ्यांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय आपल्या संसाराला सुरुवात कशी होणार? मग यश शीलाला घेऊन त्याच्या घरी आला. त्याला बघून आई आणि त्याच्या भावाच्या पायाखालची जमीनच सरकली.
यशच्या आईने विचारलं, यश, मी हे काय बघत आहे आणि ही बाई कोण आहे? तेव्हा शीला म्हणाली, नमस्कार करते आई, मी तुमची सून. आजच आम्ही दोघांनी लग्न केलं, त्यामुळे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे. आशीर्वाद द्या. यशची आई यशला म्हणाली, तू असं कसं मला न सांगता लग्न करू शकतोस आणि तेही तुझ्यापेक्षा दुप्पट वयाच्या बाईसोबत? तुझ्या या लग्नाबद्दल नातेवाईकांना समजलं तर ते काय म्हणतील? मला कुठे तोंड दाखवण्यासाठी जागाही उरणार नाही. यश खाली मान घालून म्हणाला, आई, जे झालं ते झालं. आता या गोष्टी स्वीकारण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. यशची आई म्हणाली, मी या बाईला माझ्या घरात ठेवू शकत नाही. त्यावर शीला यशच्या आईला म्हणाली, नका ठेवू. आमच्याकडे या घरापेक्षा मोठं घर आहे. आम्ही दोघे तिथेच राहू. तसंही आमचं आता आताच नवीन लग्न झालं आहे. आम्हाला थोडा एन्जॉय तर करू द्या. आणि एन्जॉय केल्याशिवाय दोघांचे तीन कसे होतील? यशची आई शीलाला म्हणाली, अगं थोडी तरी लाज वाटू दे तुला असं बोलताना. तू जरा कमी त्याच्या आईच्या वयाची आहेस, याचं तरी भान ठेव. यश त्याच्या आईला म्हणाला, आई, सगळं काही ठीक होईल. मी तुला सगळं काही सांगेन, पण आता आम्हाला निघालं पाहिजे. यशच्या आईची रडून रडून खूप वाईट परिस्थिती झाली होती. ती हा धक्का सहनच करू शकली नव्हती. इकडे शीलाच्या बहिणीने शीलाची रूम खूप छान पद्धतीने सजवली होती. यश आणि शीलाला घरी यायला रात्र झाली होती. शीला खूप रोमॅन्टिक मूडमध्ये होती, कारण त्यांची लग्नानंतरची पहिली रात्र होती. पण यश मात्र आतून पूर्ण तुटून गेला होता. त्याला सतत त्याच्या आईचा आणि भावाचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. तो क्षणाक्षणाला हाच विचार करत होता की या विषारी नागिनीच्या तावडीतून तो कसा सुटेल. शीला यशच्या मिठीत शिरत होती. तोवर यशला खिडकीच्या बाहेर कोणीतरी असल्याचा भास झाला आणि तो खूप घाबरला. तेवढ्यात खिडकीच्या बाहेरून फोनची रिंगही ऐकू आली. शीला बाहेर आली आणि तिने बघितलं तर तिच्या बहिणीचा मोबाईल ती तिथेच विसरून गेली होती. शीला रूममध्ये आली आणि तिने दरवाजा आतून बंद केला आणि त्यांची सुहागरात साजरी झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी डोअरबेलच्या आवाजाने यशला जाग आली. शीला अजून गाढ झोपेत होती. त्याने जाऊन दरवाजा उघडला तर शीलाच्या नवऱ्याच्या ऑफिसमधला एक कर्मचारी तिच्या नवऱ्याच्या चौकशीसाठी आला होता. तो यशला म्हणाला, हसबनीस साहेब आहेत का? तेव्हा यश त्यांना म्हणाला, मला त्यांच्याबद्दल जास्त काही माहीत नाही. तर तो कर्मचारी म्हणाला, साहेब खूप दिवस झाले ऑफिसला आले नाहीत आणि त्यांचा फोनही बंद आहे. त्यांच्याबद्दल काही समजलं तर मला कॉन्टॅक्ट करा. आणि तो यशला त्याचं कार्ड देऊन गेला. यश त्याच्या खोलीकडे निघाला होता. इतक्यात शीलाच्या बहिणीने त्याला अडवलं.
आणि स्वतःजवळ बसवलं. ती त्याची खूप चेष्टा करत होती. यशला शीलाच्या बहिणीचं हे वागणं खूप विचित्र वाटत होतं, कारण ती कोणत्या ना कोणत्या बहाण्याने त्याला स्पर्श करत होती. कधी गालावर तर कधी त्याच्या पॅन्टवर हात फिरवत होती. इकडे यशचा मोबाईल त्याच्या खोलीतच राहिला होता. त्याला त्याच्या आईचा फोन आला होता. फोनच्या आवाजाने शीलाला जाग आली आणि तिने तो फोन उचलला. शीला यशच्या आईला म्हणाली, का सकाळी सकाळी यशला फोन केला आहे? त्याचं आता नवीन लग्न झालं आहे. किती दिवस तुम्ही त्याला स्वतःच्या पदराला बांधून ठेवणार आहात? तसंही तुमच्या मुलाला काहीच जमत नाही. सगळं तर मलाच शिकवावं लागतंय. त्यामुळे आजपासून यशला कॉल करू नका. असं बोलून शीलाने फोन ठेवून दिला. फोन ठेवल्यावर तिच्या लक्षात आलं की यश तिच्या बाजूला नाही, म्हणून ती त्याला बघण्यासाठी रूमच्या बाहेर आली. तर तिला यश आणि तिची बहीण सोफ्यावर बोलत बसलेले असताना दिसले. शीलाची बहीण यशच्या अगदी जवळ बसली होती आणि तिचा हात त्याच्या मांडीवर होता. हे बघून शीला तिच्या बहिणीकडे रागाने बघू लागली. हे लक्षात आल्यावर तिची बहीण लगेच यशपासून लांब झाली. यश आता शीलासोबतच तिच्या बहिणीच्याही वागण्याला वैतागला होता. शीला त्याच्याजवळ गेली आणि प्रेमाने त्याच्या गालावर हात फिरवत म्हणाली, तू कधी उठलास आणि मला का उठवलं नाहीस? तेव्हा यश म्हणाला, तू गाढ झोपली होतीस, त्यामुळे तुला उठवलं नाही. यशने घाबरतच शीलाला एक प्रश्न विचारला की तुझा नवरा काय काम करत होता? तेव्हा शीला त्याला खोटं बोलली, म्हणाली तो एका कंपनीमध्ये जॉब करत होता. खरं तर शीलाचा नवरा एक मोठा बिझनेसमॅन होता आणि यशने तसं त्या कर्मचाऱ्याकडूनही ऐकलं होतं. शीला म्हणाली, पण तू हा प्रश्न का विचारतोयस आणि तेही आता या वेळेला? तेव्हा यश म्हणाला, काही नाही, सहजच. आणि तो फ्रेश होण्यासाठी त्यांच्या खोलीत निघून गेला. इकडे यशने विचारलेल्या प्रश्नामुळे शीलाला थोडं टेन्शन आलं होतं. यशला आता शीलावर संशय येऊ लागला होता, म्हणून त्याने तिच्या खोलीची झडती घ्यायला सुरुवात केली. तर त्याला एक फाईल मिळाली. त्यामध्ये तिच्या नवऱ्याची कागदपत्रे होती. तिच्या नवऱ्याचं नाव वाचून यशला मोठा धक्काच बसला, कारण तो तिच्या नवऱ्याला ओळखत होता. आता यशच्या मनात शीलाबद्दलचा संशय अजूनच पक्का झाला. त्याला लक्षात आलं की शीला त्याच्यासोबत तिच्या नवऱ्याबद्दल खोटं बोलली आहे आणि त्याने अजून झडती घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्याला बेडच्या गादीवर रक्ताचे डाग दिसले आणि तिच्या कपाटामध्ये रक्ताने माखलेले बेडशीटही दिसले.
त्याच्या आता सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की त्या दिवशी शीला आणि यश लग्नानंतर त्याच्या आईचे आशीर्वाद घेण्यासाठी जेव्हा त्याच्या घरी निघाले होते तेव्हा मध्येच गाडी थांबवून शीलाने गाडीच्या डिकीतून एक मोठी बॅग काढली होती आणि ती रस्त्याच्या एका कडेला सोडली होती आणि तिथे अजून एक गाडी उभी होती. याचा अर्थ शीलाने तिच्या नवऱ्याचा खून केला आहे हे यशला समजलं. तेवढ्यात शीला तिथे आली आणि तिला ते रक्ताने माखलेले बेडशीट यशच्या हातात दिसलं. त्याच दिवशी यशची आई आणि त्याचा भाऊ यशला भेटण्यासाठी आले होते. दरवाजा शीलाने उघडला तेव्हा यशची आई तिला म्हणाली, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. शीला यशच्या आईला म्हणाली, तो तर सकाळी सकाळीच दिल्लीला गेला आहे. यशची आई म्हणाली, तू खोटं बोलत आहेस. तो का दिल्लीला जाईल? आणि कुठे बाहेर गेला असेल तर निदान त्याचा फोन तरी चालू पाहिजे ना, तोही बंद लागतोय. शीला म्हणाली, तो माझ्या कामासाठी दिल्लीला गेला आहे, येईल चार दिवसांनी. तो आल्यावर मी त्याला तुम्हाला भेटायला पाठवते आणि त्याच्या मोबाईलमध्ये नेटवर्क नसेल. मीही सकाळपासून त्याला फोन करत आहे, माझंही बोलणं होऊ शकलं नाही. त्याच्या मोबाईलमध्ये नेटवर्क नसेल, त्यामुळे मलाही त्याचा फोन बंद लागतोय. यशचा भाऊ खूप चिडला होता. त्याने शीलाला धक्का दिला आणि तो यशला बघण्यासाठी घरात शिरू लागला. तेवढ्यात शीलाने त्याला एक जोरात कानाखाली मारली आणि म्हणाली, वहिनीसोबत असं वागायला तुला लाज नाही वाटली? थांब, येऊ दे यशला, त्याच्याकडून तुला चांगलीच अद्दल घडवते. आणि शीलाने त्यांच्या तोंडावरच दरवाजा बंद करून घेतला. यशची आई खूप रडू लागली. तिला तिच्या मुलाची खूप काळजी वाटू लागली होती. तो असा न सांगता कुठे जाणार नाही हे तिला माहीत होतं. ती यशच्या भावाला म्हणाली, आपण पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवूया. माझ्या मुलासोबत नक्कीच काहीतरी चुकीचं होत आहे. यशचा भाऊ त्याच्या आईला समजावत म्हणाला, आई तू काळजी करू नको. मी माझ्या भावासोबत नक्की काय होतंय याचा तपास नक्कीच लावीन आणि माझ्या भावाला या दलदलीतून बाहेर काढीन. त्याची आई म्हणाली, काहीही करशील ते लवकरात लवकर कर. मला खूप भीती वाटत आहे. यशच्या जीवाला धोका तर नसेल ना? मला ती बाई चांगली वाटत नाही. ती काहीही करू शकते. आणि ते दोघे तिथून निघून गेले. इकडे शीलाने यशला खोलीत बांधून ठेवलं होतं, कारण त्याला कळालं होतं की शीलानेच तिच्या नवऱ्याचा खून केला आहे. शीला यशला म्हणाली, जास्त डोकं चालवलं तर तुझंही तेच करेन जे माझ्या नवऱ्याचं केलं होतं.
आणि ती परत त्याच्याशी रोमांस करू लागली. यशला आता हे सगळं सहन होत नव्हतं. तो तिला म्हणाला की मी कोणालाही काहीही सांगणार नाही तुझ्याबद्दल, फक्त मला माझ्या घरी जाऊ दे, मला सोड. तेव्हा शीला म्हणाली की मेलेली प्रेतही बाहेर जाऊन बोलू लागतात, मग तू तर चालता बोलता माणूस आहेस आणि तू इथे आहेस माझ्याजवळ तोपर्यंतच जिवंत आहेस. जेव्हा तू बाहेर जाशील तेव्हा तूही या जगात नसशील हे लक्षात ठेव. त्यामुळे मला खुश ठेवण्याचा प्रयत्न कर आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. शेवटी काही झालं तरी यश एक साधा सरळ आणि कॉलेजमध्ये शिकत असणारा मुलगा होता. तो एक सामान्य कुटुंबातून सामान्य जीवन जगत होता. त्यामुळे त्याला जिवंत राहणं हीच मोठी गोष्ट वाटत होती. शीलाने तिच्या बहिणीला रूममध्ये बोलावलं आणि ती बहिणीला म्हणाली की तसा पण यशचा आता मला काही उपयोग राहिला नाही, उलट तो माझ्यासाठी आता एक मोठी अडचण बनून राहिला आहे. मी तुझ्या डोळ्यांमध्ये त्याच्याबद्दल प्रेम बघितलं आहे. तुला त्याच्यासोबत काय करायचं आहे ते तू करू शकतेस. तुला जेवढा रोमांस त्याच्यासोबत करायचा आहे तो करून घे. मग शीलाची बहीणही त्याच्यासोबत रोमांस करू लागली आणि शीला हे सगळं समोर बसून बघत होती. तेवढ्यात तिथे पोलीस पोहोचले आणि त्यांनी शीला आणि तिच्या बहिणीला अटक केली. आज यशवरच्या असणाऱ्या विश्वासामुळे त्याची आई आणि भाऊ त्याला या संकटातून वाचवू शकले होते.